नमस्कार, महाराष्ट्र माझावरती सर्वांचं स्वागत. आज एक आपण अत्यंत अशी एक महत्त्वाची माहिती पाहण्याचा प्रयत्न करणार आहे किंवा अत्यंत असा एक महत्त्वपूर्ण मुद्दा पाहण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्याला तसेच सर्वसामान्य जनतेला सध्या सगळीकडेच माहीत आहे की ज्या पद्धतीने दलित समाजाला आरक्षण दिलेलं आहे त्या पद्धतीने ब्राह्मण समाजाला आरक्षण दिलेलं नाही किंवा संविधानामध्ये त्याची तरतूदही नाही आहे. त्यामुळे याच्यावरती नितीन गडकरी यांनी, केंद्रीय जे काही रस्ते वाहतूक मंत्री आहेत नितीन गडकरी यांनी याच्यावरती काय भाष्य केलेलं आहे, यांचा नेमका सांगण्याचा उद्देश काय आहे ते आपल्याला समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आजकाल फक्त आरक्षण म्हणून किंवा नोकऱ्या म्हणूनही चालणार नाही, त्याचबरोबर आपल्याला सर्व गोष्टीचा आणि त्याचबरोबर इतर नॉलेज घेऊन आपल्याला काय गोष्टी करता येतील का या गोष्टीवरती काहीसा विचार करणं गरजेचं आहे. आज आपण बघतोय देशामध्ये तसेच लोकसंख्येची ज्या पद्धतीने संख्या वाढते, लोकांची गर्दी दाटते, त्याचबरोबर ज्या पद्धतीने नोकऱ्यांचा तुटवडा भासतोय, त्याचबरोबर कशा पद्धतीने एक प्रकारे सातत्याने एक बिझनेस उभा करण्याचं प्लॅन सध्या होत आहे, त्या माध्यमातून कुठेतरी रोजगार उपलब्ध होत आहे किंवा मग ते कंपन्यामार्फत असो किंवा इतर रोजगाराच्या संधी उपलब्ध करणं असो किंवा मग स्वतःचा छोटासा बिझनेस असो किंवा दुकान असो, या गोष्टीतून असो. यामध्ये नितीन गडकरींनी नेमकं काय म्हटलेलं आहे, आपल्या त्यांच्याकडून काय शिकणं गरजेचं आहे येणाऱ्या काळाला किंवा येणाऱ्या पिढीला याच्यातून काय घेणं आणि काय देणं हे अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यांनी थेट सांगितलेलं आहे की ज्या पद्धतीने ब्राह्मण समाजाला आरक्षण दिलेलं नाही हाच एक प्रकारचा अत्यंत महत्त्वाचा एक महत्त्वाची गोष्ट मानावी लागेल किंवा महत्त्वाचा मुद्दा म्हणावा लागेल. त्यांनी सरळ सांगितले की ज्या पद्धतीने ब्राह्मण समाजाला आरक्षण दिलं नाही हे कुठेतरी एक चांगली गोष्ट झालेली आहे. याच्या पाठीमागील त्यांचा नेमका उद्देश काय आहे का, त्यांनी कशा संदर्भात म्हटलेलं आहे या गोष्टीवर थोडा आपण फोकस टाकू. आज आपण बघतोय ज्या पद्धतीने ब्राह्मण समाजामध्ये नोकऱ्याचं प्रमाण किंवा आरक्षणाचं प्रमाण कमी असल्यामुळं नोकरीच्या संधी कमी आहेत आणि त्याचबरोबर ते नोकरी क्षेत्रामध्ये जास्त करून उतरतही नाही आहेत. याच संधीचा कुठेतरी त्यांनी दुसरा फायदा घेतला आणि आपण एक बिझनेस क्षेत्र असो किंवा एखादं स्वतःचा व्यवसाय असो अशा इतर क्षेत्रामध्ये शिरून त्यांनी स्वतःचं आपण कोणाच्या तर हाताखाली राबण्यापेक्षा तेच कुठेतरी आपल्या हाताखाली इतर कोणाला तरी राबवत आहेत. हेच आपल्याला नितीन गडकरी यांच्या सांगण्यातून आपल्याला शिकायचं आहे आणि हीच गोष्ट आता प्रत्येकानं फॉलो करायलाही शिकायचं आहे. आरक्षण मिळेल न मिळेल तो मराठा समाजाचाही वेगळा प्रश्न आहे. त्याचबरोबर आपल्याला या आरक्षणाचा फायदा मिळो अगर ना मिळो, त्याचबरोबर आपल्याला कशा पद्धतीने इतर समाजाला आरक्षण नसतानाही तो समाज आज अत्यंत श्रीमंतीमध्ये आहे आणि ज्या ठिकाणी आरक्षण देऊनही तो समाज आज श्रीमंत नाही, या गोष्टीकडे कुठेतरी दुर्लक्ष आपलं होताना दिसतंय. त्याच गोष्टीकडे आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे आणि आपल्याला बदलत्या काळानुसार, वाढत्या लोकसंख्येनुसार, घटत्या नोकरीनुसार आपल्याला कुठेतरी थोडाफार आपला विचार बदलणं गरजेचं आहे. त्यांनी सरळ सांगितलेलं आहे की आज प्रत्येक ठिकाणी ब्राह्मण समाजाचे लोक चांगल्या पद्धतीने व्यवसाय करतायत आणि त्याच्यातून आपला उदरनिर्वाह भागवत आहेत. हे कुठेतरी आपल्याला याच्यामधून नितीन गडकरी यांनी सांगितलेलं आहे आणि याच गोष्टी आपल्याला आता इथून येणाऱ्या काळामध्ये शिकायच्या आहेत. आजकाल आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये पासआउट होणाऱ्यांची संख्या भरपूर आहे. आपला देश आज लोकसंख्या बाबतीत जगात एक नंबरवरती आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आज लोक किंवा जे प्रकारे जनता वाढते त्याच प्रकारामध्ये नोकरीच्या संधी कमी होताना दिसत आहेत. मग ते वाढत असलेली टेक्नॉलॉजी असो किंवा वाढत असलेली मग इतर काही नोकरीच्या संध्यामध्ये बी काही अशा गोष्टी होत आहेत. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर नोकरी घटत आहेत. आपण बघतोय का गेल्या अनेक काही वर्षामध्ये ज्या पद्धतीच्या नोकरी होत्या त्या नोकरी सध्या राहिलेल्या नाहीत. काही सरकारी नोकरी सोडल्या तर इतर आपण जर कंपनीमध्ये पाहिलं तर आजकाल मोठ्या प्रमाणामध्ये रोबोट सिस्टीम किंवा इतर काही टेक्नॉलॉजी येत आहेत आणि भविष्यात ही टेक्नॉलॉजी मोठ्या प्रमाणात येणार आहेत आणि विकसितही होणार आहेत. आजकाल आपण जर विचार केला तर कोणतीही कंपनी असू द्या, त्या कंपनीला फक्त स्वतःचा फायदा बघायचा आहे, त्यांना इतर कोणाशी काही घेणं देणं नाही. किंवा ज्या पद्धतीने आपल्या कंपनीमध्ये काही रोजगार काम करतायत, या रोजगारांना त्यांना किती पगार द्यायचा, काय करायचं, याचा आणि त्यांचा याच्याशी काही घेणं देणं नाही. प्रत्येक कंपनीला आपलं प्रॉफिट महत्त्वाचं आहे. त्यामुळे प्रत्येक कंपनी आपला विचार करणार नाही किंवा सर्वसामान्यांचा विचार करणार नाही. भविष्यामध्ये ज्या टेक्नॉलॉजी येतील आणि त्या टेक्नॉलॉजीमुळे जर कुठेतरी त्यांचा फायदा होत असेल तर ते 100% नव्हे 100% ते त्या टेक्नॉलॉजीचा वापर करतील आणि आपल्याला कामावरून काढून टाकतील. त्यामुळे जसा काळ बदलतोय तसं आपल्यालाही थोडंफार बदलणं गरजेचं आहे. जसं वाऱ्याची दिशा बदलते त्यानुसार आपल्यालाही थोडं कुठेतरी बदलणं गरजेचं आहे. हेच आपल्याला नितीन गडकरी यांच्या भाषणातून किंवा नितीन गडकरींनी ज्या पद्धतीने काल एक वक्तव्य केलं किंवा भाषण केलं होतं त्याच्यातून त्यांना हेच सांगायचं आहे. आणि त्यांचं ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे ते खरंच अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते कुठेतरी आता सर्वसामान्य लोकांनी किंवा जे बेरोजगार मुलं आहेत त्यांनी आता या गोष्टीवरती कुठेतरी लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. याच्यावरती आपल्याला काय वाटतंय, आपलं मत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि महाराष्ट्र माझावरती पहिल्यांदा आला असेल तर महाराष्ट्र माझाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.